आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
जगातील सर्वश्रेष्ठ धर्म हा बुद्ध धम्मच आहे, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे. परभणी. संपूर्ण विश्वाच्या मानवी कल्याणासाठी मागील 2500 वर्षापासून या भारतभूमीमध्ये शांती, करुणा, मैत्रीचा विचार रुजवण्याचे महान कार्य बौद्ध धम्माने केले आहे. भारतभूमीतून हा धम्म संपूर्ण विश्वात गेला आहे. मानवतेचा सर्वश्रेष्ठ धर्म हा बौद्ध धर्मच आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केले आहे. दीक्षाभूमी विकास प्रतिष्ठान बोरी यांच्या वतीने आयोजित 19वी धम्म परिषदेमध्ये ते बोलत होते. पुढे बोलताना हत्तीअंबिरे म्हणाले की दीक्षाभूमी बोरीच्या विकासासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. पुढील वर्षी आंतरराष्ट्रीय स्तरावरील भिक्खू संघ या धम्म परिषदेसाठी मी आणण्याचे अभिवचन देतो, असेही ते म्हणाले. या परिषदेचे संयोजक भिक्खू मुदितानंद यांच्या मार्गदर्शनाखाली या परिषदेचे नियोजन करण्यात आले होते. परिषदेचे उद्घाटन भंते प्राध्यापक डॉक्टर सत्यपाल महाथेरो, संभाजीनगर यांच्या हस्ते झाले. तर परिषदेच्या अध्यक्षस्थानी भदंत प्राचार्य डॉक्टर खेमधम्म मुळावा हे होते. तर प्रमुख धम्मदेशना ही भदंत इंदवंश महाथेरो, उत्तर प्रदेश यांची होती. यांच्यासह भिक्खू संघ उपस्थित होते. यावेळी RPI Athawale गटाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, माजी सभापती सौरासिंह परिहार, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय चौधरी, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बुरांडे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस DR Tupsamindre, Republican सेनेचे नेते भैया भालेराव, शिवसेना दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय सारणीकर, राष्ट्रवादी युवक शहर जिल्हाध्यक्ष सचिन पाचपुंजे, नागसेन भेरजे, राहुल कनकुटे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या परिषदेमध्ये आंबेडकरी चळवळीचे नेते, लोकनेते दिवंगत विजय वाकुडे तसेच भीमसैनिक आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी देखील आपले भाषण केले. उपस्थित सर्व भिक्खूंची धम्मदेशना संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध धर्माचे उपासक उपासिका यांची उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
ही धम्म परिषद 19वी धम्म परिषद आहे. म्हणजे आज जी धम्म परिषद आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये धम्माचं काम आणि धम्माचं चक्र गतिमान करण्याचं काम या धम्म परिषदेच्या माध्यमातून राज्यामध्ये होत असते. आमच्यासोबत आज जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अजयभाई चौधरी आहेत. यांच्याकडं ज्यावेळेस ग्रामपंचायत जागा आली, त्यांनी ही जागा आपल्याला धम्म परिषदेसाठी देऊन विकास निधीसुद्धा दिलेला आहे. आणि इथं आज मान्यवर जे भंते जे आहेत, देशातून विविध राज्यातून आलेले आहेत आणि बौद्ध उपासक उपासिकांना धम्मदेशना ते देत असतात. आणि धम्माचा प्रचार प्रसार, जसं बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माची दीक्षा घेतली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं आणि धम्माचं चक्र गतिमान करायचं, ते धम्म परिषदेच्या माध्यमातून या बोरी गावातून धम्माचं काम आणि प्रचार प्रसार जोमानं सुरू आहे, याचा मनुष्य मला आनंद आहे. या धम्म परिषदेचा मी स्वागताध्यक्ष मुदितानंद भंतेजी आयोजक आहेत आणि ते ट्रस्टचे सर्व संयोजक, यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.
विकासासाठी अनेक प्रकारे नियोजन चालू आहे, कशा पद्धतीने भविष्यामध्ये असेल विकासाच्या बाबतीत आपला
विकासासाठी या भागाचे तत्कालीन माजी आमदार विजयरावजी भांबळे साहेब आहेत, जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव साहेब आहेत, जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि ज्यांच्याकडे ताब्यामध्ये ग्रामपंचायत असे अजयभाई चौधरी आमच्यासोबत आहेत, डॉक्टर सिद्धार्थदादा भालेराव आहेत. आम्ही सर्व मिळून विकासासाठी एकत्र येऊन इथं जास्तीत जास्त तीर्थक्षेत्र असेल, पर्यटन क्षेत्र असेल, त्याचा विकास जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात निधी येईल त्यासाठी प्रयत्न करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये.
निश्चित वातावरणामध्ये ॲडव्होकेट गौतम दादा भालेराव स्वर्गीय यांचं नाव निघालेलं आहे.
तथागत धम्म परिषद के आयोजक सहयोगी संपूर्ण ये पूजनीय
आपण तो वारसा घेत आहे, या धम्माचा वारसा पुढे जाण्यासाठी कसा प्रयत्न असेल?
ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव, त्याचसोबत विजयजी वाकोडे, ही जी ह्यांच्या जाण्यानं जी हानी झालेली आहे ती हानी भरून कधीही निघणार नाही.
भिक्षु संघ सहित उपासक उपासिकाओं को खूब खूब मंगल हो, कल्याण हो, बुद्ध शासनिक कार्य में निरंतर आगे बढ़ सके ऐसी कामना करते हैं.
पण त्यांच्या पाऊलवाटावर आपण सर्वांनी चालणं गरजेचं आहे.
बोलिए साधु साधु साधु.
बौद्ध धर्माचा प्रचार होण्यासाठी धम्मदीक्षा आणि बौद्ध धम्म परिषदा होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या सातत्यानं झाल्या पाहिजेत.
महाकारुणिक तथागत बुद्ध कहते हैं आरोग्य परमालाभा, जीवन में सबसे बड़ा लाभ है आरोग्य, निरोग.
फक्त मागासवर्गीयच नव्हे तर उच्चवर्णीय लोक ह्या बौद्ध धम्म परिषदेमध्ये आले पाहिजेत आणि त्यांना आपण विचारानं प्रवृत्त केलं पाहिजे की बौद्ध धम्म हा सर्वांना घेऊन जाणारा धम्म आहे.
अगर बीमार पड़ा तो कुछ भी अच्छा नहीं लगता, कुछ न खा सकते हैं, न बैठ सकते हैं, न कैसे भी रह पाएंगे.
बौद्ध धर्मामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही, कर्मकांड नाही आणि अशा पद्धतीचा स्वच्छ आणि निर्मळ जो धम्म आहे, जो की पंचशिलावर आधारित आहे, ज्या शिलाचं पालन केलं म्हणजे बौद्ध धम्म आणि माणसाचा सर्वांगीण विकास होतो, अशा प्रकारचा धम्म आहे, त्याचा आपण अंगीकार करावा.
बीमार होना बहुत बड़ा दुख है. बुद्ध जब धम्म चक्र प्रवर्तन करते हैं तो उस समय चार आर्य सत्य का उपदेश देते हैं. चार आर्य सत्य में पहला सत्य दुख आर्य सत्य के विषय में उपदेश देते हैं.
अशा प्रकारची जी ही आहे विनंती आहे लोकांना करण्याची, ती फक्त बौद्ध धम्म परिषदामधून केल्या जाऊ शकते.
तो उसमें तथागत बुद्ध कहते हैं जाति भी दुखा, जन्म होना दुख है, जरा भी दुखा, वृद्ध बूढ़ा होना दुख है, व्याधि भी दुखो, ये बीमार होना भी दुख है, मरणम भी दुखं, मृत्यु होना भी दुख है.
बोरी येथे फार मोठ्या प्रमाणावर धम्म परिषद माननीय अजयजी चौधरी, विजयरावजी भांबळे, आयुष्यमान सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या माध्यमातून चालू आहे. ह्या बौद्ध धम्म परिषदेला माझ्या पक्षातर्फे, रिपब्लिकन पक्षातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तो ऐसे जो तथागत बुद्ध दुख के विषय में उपदेश देते हैं, वही एक दुख है बीमार पड़ना.
आणि मी या धम्म परिषदेतून ज्या काही मागण्यांचा उहापोह झाला आहे, मी या शासनामध्ये असल्याकारणानं त्या पूर्ण करण्यासाठी मी माझे तन मन धन लावून प्रयत्नशील राहील.
तो इसलिए बुद्ध कहते हैं को
जय भीम.
खरं तर मी ज्या पद्धतीनं म्हटलं की सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला या दीक्षाभूमीचा विकास करायचा आहे आणि विकास करत असताना पक्ष मतभेद आपल्याला बाजूला ठेवून ग्रामपंचायत विरोधी पक्षाची आहे किंवा सत्ता कोणाची आहे वेगळ्या पक्षाची ते न बघता ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही आपल्याला ह्या दीक्षाभूमीसाठी देणं अभिप्रेत आहे ते आम्ही देऊ किंवा आम्हा ग्रामपंचायतचं काम झाल्यानंतर ज्या राज्य सरकारकडनं आपल्याला जे काही निधी आणायचा आहे त्यासाठी सन्मान्य भालेराव साहेबाच्या माध्यमातून असेल, आपले खासदार साहेब असतील, फौजा मॅडम असतील, या सर्वांच्या माध्यमातून येत्या वर्षभराच्या आत आपल्याला या दीक्षाभूमीचा चेहरामोहरा बदलायचा आहे, एवढंच आजच्या निमित्ताने मी यात सांगेन.
त्रिवार वंदना. परम पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर आज विशेषकर श्रावस्ती महाविहार मराठवाड़ा धम्मभूमि ये बोरी में 19वां बौद्ध धम्म परिषद संचालन हो रहा है. इस धम्म परिषद में उपस्थित पूजनीय भिक्षु संघ, संयोजक पूजनीय भदंत मुदितानंद थेरो, प्रमुख यहाँ उपस्थित संपूर्ण श्रद्धा संपन्न.
निश्चित काय वाटतंय, तथागताचा धम्म शांती मानवतेचा आहे. हा मानवतेचा विचार पोहोचण्याचं 19 वर्षापासून काम होतं.
बुद्धि संपन्न उपासक उपासिकाएं, विशेषतः
आपणही त्याच्या आता काय सांगाल इतर लोकांना की कशा पद्धतीनं समन्वय आज या काळामध्ये साधणं गरजेचं आहे?
धम्म परिषद में सभी उपासक उपासिकाएं उपस्थित है।
खरं तर ज्या घटना मागच्या महाराष्ट्रामध्ये ज्या मागच्या 2 महिन्यामध्ये आपण घटना बघत आहोत त्या अत्यंत दुर्दैवी आहेत आणि ह्या घटना जर कुठेतरी बंद करायच्या असतील तर त्याला निश्चितच दीक्षाभूमी प्रत्येक ठिकाणी हे जे काही विचाराची देवाणघेवाण होत आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, भगवान श्री गौतम बुद्ध असतील, यांच्या विचारानेच हे काही कलुषित वातावरण झालेलं आहे ते कलुषित वातावरण आपण महाराष्ट्र आणि देशामध्ये दूर करू शकतो.
धम्म परिषद हो रहा है तो धम्म की बातें सुन रहे हैं। महाकारुणिक तथागत बुद्ध के मानव हित कल्याणकारी उपदेश सुन रहे हैं। तो ये धम्म परिषद बहुत बड़ा पुण्य कार्य है, खुद का भी पुण्य है और ढेर सारे लोगों का भी पुण्य कार्य है। ऐसे पुण्य कार्य ये सब।
धन्यवाद.
काय नाही, पहिले मी आमचे मुदितानंद भंतेजी यांना मी यांचे आभार व्यक्त करतो, कारण आज इथे जी बोरी इथे जी धम्म परिषद आहे, आज त्यांना 19 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आज जे काही इथे जे आज उभारणा झालेली आहे याच्यात सर्वात जास्त मेहनत आपले मुदितानंद भंतेजी यांची आहे, कारण त्यांचा जे पाठपुरावा आणि त्यांनी जे हे निर्माण केलेलं वास्तू, आज इथं लोकांचा जे ग्रामीणमधला उत्साह, याला सर्वस्व म्हणजे आपल्याला मुदितानंद भंतेजी यांचं कार्य आहे आणि त्यांनी जे दिवस रात्र जे मेहनत केलेली आहे, आज त्यांच्यामुळे ही सक्सेस झालेली बौद्ध धम्म परिषद आहे. आज मी त्यांना म्हणजे त्यांना आज मुदितानंद भंतेजी यांचे आम्ही मनपूर्वक धन्यवाद मानतो की त्यांनी एक नवीन एक दिवस आणि धम्म परिषदेमुळे आज एक नवीन एक रूपामध्ये, जसं पुण्यामध्ये उपगुप्त भंतेजी यांची धम्म परिषद असते, तशीच एक बोरी या ठिकाणी त्यांनी आज परंपरा जे चालू ठेवलेली आहे. आज आम्ही नेहमी त्यांच्या सोबत आहोत आणि पुढे पण राहतो आणि ह्यावेळेसचा जो प्रतिसाद लोकांचा आहे तो सगळ्यात जास्त आहे, त्यामुळे आम्ही याच्या पुढेही असेच धम्म परिषदेला मुदितानंद भंतेजी यांच्या सोबत राहू. आणि
एक महत्वाचा प्रश्न आहे, आपण अनेक वर्षापासून एकोप्याची गरज आहे सर्व समाजासाठी, या निमित्ताने काय आवाहन करायला आपण?
आज मी सर्व बौद्ध समाजाला एवढेच सांगू इच्छितो, कारण आज ही वेळ आहे, आज ही वेळ इतकी वाईट आहे की आपले आपसी मतभेद, आपल्या आपल्या दुश्मन्या, एकमेकांचे जे आपले मतभेद असले तरी पण ते न दाखवता आपण आज एकमेकाच्या सोबत राहणं आणि एकजुटीने राहणं हे फार महत्त्वाचे आहे, कारण आपण जर आज इथं फुटलो तर आज आपण संपलो असं मी मानतो.